नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी बद्रीनाथ गोरडे उर्फ नंदकुमार गोरडे. आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय ती आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरची कविता आहे. आपल्याला माहिती आहे की भारताला जे स्वातंत्र्य मिळालं ते स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालं नाही. लाखो लोकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. ब्रिटिशांनी जवळपास 150 ते 200 वर्ष आपल्याला पारतंत्र्याच्या जोखडामध्ये बांधून ठेवलेलं होतं आणि यासाठी अनेकांनी आपलं तन मन धन अर्पण करून हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य मिळवणं जितकं जिकरीच होतं त्यापेक्षाही स्वातंत्र्य टिकवणं ही आपली जबाबदारी आणि हे काम त्यापेक्षाही अवघड आहे. हीच भावना या कवितेमध्ये कवी व्यक्त करतोय. कवितेचं नाव आहे कळणार कधी सांगा. शहीदांच्या रक्ताने मिळाले हे अनमोल स्वातंत्र्य आम्हाला. शहीदांच्या रक्ताने मिळाले हे अनमोल स्वातंत्र्य आम्हाला. कळणार कधी सांगा मोल हे स्वातंत्र्याचे आम्हाला. कळणार कधी सांगा मोल स्वातंत्र्याचे आम्हाला. किती पिढ्यांचा त्याग होता, सोसला किती अन्याय होता. किती पिढ्यांचा त्याग होता, सोसला किती अन्याय होता. झेलला किती अन्यायाचा गड्यांनो प्रहार होता. झेलला किती पिढ्यांनी अन्यायाचा गड्यांनो प्रहार होता. गिळले किती अपमान होते, गिळले किती अपमान होते, झेलले आम्ही अंगार होते. गिळले किती अपमान होते, झेलले आम्ही अंगार होते. पाहिले फक्त एकच आम्ही स्वातंत्र्याचे ते स्वप्न होते. पाहिले आम्ही ते फक्त स्वातंत्र्याचे स्वप्न होते. जात धर्म भाषा अन, जात धर्म भाषा अन विषमतेचे बांध सारे तोडले होते. जात धर्म अन भाषा विषमतेचे तोडले सारे बांध होते. एकाच ध्येयाने झपाटून आम्ही निशाण तिरंगी हाती घेतले होते. एकाच ध्येयाने झपाटून निशाण तिरंगी आम्ही हाती घेतले होते. का विसरलो महत्व त्याचे, का पुन्हा मातला अन्याय हा. का विसरलो महत्व त्याचे, का पुन्हा मातला अन्याय हा. का अजूनही शेकडो झोपड्यात, का अजूनही शेकडो झोपड्यात दाटला गडद अंधार हा. का विसरलो महत्व त्याचे, का पुन्हा मातला अन्याय हा. का अजूनही शेकडो झोपड्यात दाटला गडद अंधार हा. का अजूनही शेतकऱ्यांचे संपले नाही दारिद्र्य हे. का अजूनही शेतकऱ्यांचे संपले नाही दारिद्र्य हे. का अजूनही का अजूनही त्याच्या डोळ्यात भयाचे काळे मेघ हे? का अजूनही त्याच्या डोळ्यात भयाचे काळे मेघ हे? मस्त वाल कसे झाले, मस्त वाल कसे झाले सत्तेतले पुंड हे? मस्त वाल कसे झाले सत्तेतले पुंड हे? का अजूनही गल्लोगल्ली फिरतात गुंड हे? का अजूनही गल्लोगल्ली फिरतात गुंड हे? का अजूनही मलिदा, का अजूनही मलिदा खाती केवळ सत्तेचे भाट हे? का अजूनही मलिदा खाती सत्तेचे भाट हे? का अजूनही स्वातंत्र्याला गरिबांचे तळतळाट हे? का अजूनही स्वातंत्र्याला गरिबांचे तळतळाट हे? धन्यवाद रसिक मित्रांनो.